नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चवीला एकदम भन्नाट लागणारे ब्रेड रोल बनवणार आहोत. लहान मुलेच नाही तर मोठी माणसेसुद्धा हे ब्रेड रोल अगदी आवडीने खातात. चला तर झटपट बनवून तयार होणारे ब्रेड रोल कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे थंडच असायला हवेत, म्हणजे मग या बटाट्यांपासून जे आपण स्टफिंग तयार करणार आहोत त्या स्टफिंगमध्ये ओलसरपणा राहणार नाही आणि स्टफिंगला बाइंडिंग छान येईल. त्यामुळे बटाटे हे थंडच घ्यायचे. आता हे बटाटे आपण स्मॅशरने मॅश करून घेऊया. तर पहा, बटाटे मी मॅश करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता बटाटे थंड घेतल्यामुळे यामध्ये बिलकुल ओलसरपणा नाही आहे. आता या बटाट्यांमध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकूया, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा टाकूया, अर्धा चमचा किसलेला आलं टाकूया, त्यानंतर काही मसाले टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, त्यानंतर एक चमचाभर चाट मसाला टाकूया. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकली तरी चालेल. चाट मसाल्यामुळे छान चटपटीत ब्रेड रोल बनवून तयार होतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. मीठ जरा बेतानेच टाकायचं कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये जे मसाले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बटाट्याला हे सर्व मीठ मसाले अगदी व्यवस्थित लागले पाहिजेत. अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर पहा, ब्रेड रोल बनवण्यासाठी इथे आपलं स्टफिंग बनवून तयार आहे. सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, छान एकजीव झालेले आहेत. आणि आता या मिश्रणाचे आपण रोल तयार करून घेऊया. म्हणजे मग ब्रेड रोल बनवताना प्रत्येक वेळी आपल्याला ओल्या हाताने या मिश्रणाला हात लावावा लागणार नाही.
तर पहा, हे असे छोटे छोटे मी रोल तयार करून घेते. तर पहा, इथे मी काही बटाट्याचे रोल तयार करून ठेवले आहेत. आणि आता तर इथे मी घेतले आहेत सँडविच ब्रेड. तुम्ही ब्राऊन ब्रेड घेतलेत तरी चालेल. आता या ब्रेडच्या ज्या कडा आहेत त्या कडा आपण कापून काढूया. या नाही कट केल्या तरी चालेल. तर पहा, इथे मी ब्रेडच्या कडा कट करून घेतलेल्या आहेत. आता लगेच आपण ब्रेड रोल बनवायला सुरुवात करूया. आणि आता बाउलमध्ये थोडंसं पाणी घेऊया. त्यामध्ये हे जे ब्रेड आहेत ते अगदी वरचेवर पाण्यामध्ये डीप करून घेऊया. पूर्ण बुडवायचे नाहीत, अगदी वरचेवर यांना पाण्यामध्ये डीप करून घ्यायचे. आणि आता अगदी हलक्या हाताने या ब्रेडमधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते दाबून काढून टाकूया. ब्रेड खूप नाजूक असतात, त्यामुळे जास्त यांना पाण्यामध्ये भिजवलं तर ते लगेचच तुटू शकतात. तर पहा, या अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने हे ब्रेड असे दाबून घ्यायचे आणि यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून टाकायचं. आणि आता या ब्रेडवर हे जे आपण बटाट्याचे रोल तयार करून ठेवले होते ते या ब्रेडवर ठेवूया आणि व्यवस्थित हे पॅक करून घेऊया. तर पहा, अगदी व्यवस्थित हे पॅक करून झालेले आहेत. आणि आता अशाच पद्धतीने आणखीन एक रोल तयार करून दाखवते. ब्रेड घेऊया, त्याला थोडंसं पाण्यामध्ये ओलसर करून घेऊया. अगदी थोडंसं पाणी लावून घ्यायचं. यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते दोन्ही हाताने दाबून असं काढून टाकूया.
त्यानंतर हे जे बटाट्याचे रोल आपण तयार करून ठेवले आहेत ते या ब्रेडवर ठेवूया आणि हे व्यवस्थित सील करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने. तर पहा इथे मी काही ब्रेड रोल तयार करून घेतले आहेत. आता हे ब्रेड रोल रूम टेम्परेचरमध्ये असेच ठेवून देऊया, म्हणजे मग ब्रेडवरून कोरडे होतात आणि तळल्यानंतर ते जास्त तेलकट होत नाही, उलट छान कुरकुरीत बनून तयार होतात. आणि आता अर्धा तास झालेला आहे. हे ब्रेड रोल आपण तेलामध्ये तळून घेऊया. तर गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि या तेलामध्ये हे ब्रेड रोल तळून घेऊया. मध्यम आचेवर ब्रेड रोल तळून घ्यायचे, म्हणजे मग ते व्यवस्थित तळले जातात. आणि आता एखाद मिनिटांनी हे ब्रेड रोल पलटून घेऊया. आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. तर पहा दोन्ही बाजूने हे छानपैकी तळलेले आहेत. फार वेळ लागत नाही यांना तळायला. तर पहा असे उलटपुलट करत हे ब्रेड रोल आपण छानपैकी तळून घेऊया. चला तर आता लगेचच हे आपण काढून घेऊया. पहा किती मस्त हे ब्रेड रोल बनवून तयार झालेत. पहा सगळीकडून छानपैकी तळलेले आहेत. तर पहा किती छान सोनेरी रंगावर हे ब्रेड रोल तळले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. तर पहा किती मस्त हे ब्रेड रोल बनवून तयार झालेत. छान रंग आलेला आहे यांना. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व ब्रेड रोल तळून घेऊया.
तर पहा, इथे आपले मस्तपैकी कुरकुरीत ब्रेड रोल तयार झाले आहेत. तर इथे आपले कुरकुरीत ब्रेड रोल बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे किती मस्त बनवून तयार झालेत, छान कुरकुरीत पण झालेत. हे पहा, मस्त छानपैकी सगळीकडून तळले गेलेत. हे ब्रेड रोल बनवायला खूप साधे आणि सोपे आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात आणि चवीला पण एकदम मस्त लागतात. सकाळी नाश्त्याला किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे बनवून देऊ शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.